उच्च शिक्षित युवकांनी पुढे येऊन काम करण्याची गरज, माजी आमदार भाई जयंत पाटील यांचं प्रतिपादन. बॅरिस्टर AT. Patil यांचं समाजासाठीचं कार्य मोठं, अतुल म्हात्रे यांचं वक्तव्य. मुंबईचा विचार केला तर आगरी कोळी मराठी माणूस हा येथील मूळ रहिवासी, मात्र बदलत्या काळाच्या प्रवाहात हा मूळ माणूस मुंबईमधून हद्दपार झालाय. या धर्तीवर आज नवी मुंबई तिसरी मुंबई येऊ घातली आहे. त्या नव्या बदलात आज येथील जमिनी घेतल्या जात असून येथील स्थानिक आगरी कोळी मराठी माणूस हद्दपार होण्याचा गंभीर धोका निर्माण झालाय. या आगरी कोळी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी व्यापक दूरदृष्टी असलेल्या तरुण उच्चशिक्षित तरुणांनी पुढे येऊन समाजात काम करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन माजी आमदार भाई जयंत पाटील यांनी केलंय. माजी खासदार बॅरिस्टर AT. Patil यांच्या 101व्या जयंतीनिमित्त अतुल नंदकुमार म्हात्रे प्रतिष्ठान यांच्या वतीनं पैन येथील आगरी समाज हॉल येथे बॅरिस्टर AT. Patil जयंती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमासाठी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सुरेश खैरे, डॉक्टर सिद्धार्थ पाटील, शेकापचे माजी नगरसेवक अजित सालुके, प्रकाश शिगृत्त, पेण पंचायत समितीचे माजी सभापती महादेव दिवेकर, चंद्रकांत पाटील, काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे, सूर्यकांत पाटील, ॲडव्होकेट रोशन पाटील आदी अनेक मान्यवर उपस्थित होते.
त्यांनी कधी मला AT. पाटलांचा अभिमान काय एवढा वाटतो, त्यांनी काँग्रेसची विचारसरणी सोडली नाही, हे खरं महत्वाचं. या राजकारणात ते राहिले. काँग्रेसने त्यावेळेला शंभा सावंतांना AT. पाटलांना लोकसभेत तिकीट दिलं असतं तर वेगळं राजकारण, अंतुल्याने दिलं नाही, त्याच्यामुळे हा फरक पडला. आणि म्हणून AT. पाटलांची आठवण केली, त्यांचा सगळा इतिहास सुरेखा तुमच्यासारखे जे तुम्ही लिहिता थोडंसं चांगल्या प्रकारचे लिहिता, ते सगळे एकत्र बसा आणि तो इतिहास लिहा. जे तू सांगितलंस ते मला माहिती नव्हतं. ते चालत यायचे, चालत यायचे आणि पॅन्ट इथे घालायची आणि मग इथे यायचे. हे तुम्हाला माहिती नाही, आणखीन एक सांगतो. अंतुले साहेब हे एसटीने यायचे, मला खरं खरं वाटणार नाही कोणाला, आणि लवाट्याच्या तिथे यायचे. संपूर्ण त्यांचा लेंगा आणि झब्बा लाल असायचा, ते बदलणार लवाट्याच्या तिथे आणि मग चहा आणि वडा खाणार आणि मग पुढे जाणार. अजून पण मी भेटायला गेलो शेवटी, अरे लवाट्याचा वडा आणा पाहिजे कधी खाणार, पण बाकी काय नाही. एक वेगळी ही होती. तशीच परिस्थिती त्यावेळची जी झाली होती, परिस्थिती होती, ती आपल्याला कळली पाहिजे. मी निश्चितपणे इथे संयोजक आहे सूर्यकांत.
तुम्ही सगळी मंडळी टीम आहे. मी मनापासून तुला पण धन्यवाद देतो. तुला कधी कधी दम पण भरतो मी, पण माझं तुझ्यावर प्रेम आहे खऱ्या अर्थानं. तू एक विशिष्ट विचारांना थोडा जातीवादी आहेस, थोडा गरीब जास्त, तुला गरीबपणा तुझ्यामध्ये जास्त आहे, म्हणून मी चिडतो. परंतु निश्चितपणे एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी केला. हा कार्यक्रम संध्याकाळी घेतला असता अजून चांगला झाला असता. संध्याकाळी लोक जास्त आले असते, सकाळी नाहीये. परंतु डॉक्टरांनी पण लक्ष द्यावं. डॉक्टर तुम्ही आहात आता, बरोबर माझ्याच वयाचे तुम्ही आहात. आता याच्यामध्ये करून ए.टी. पाटलांच्या नावानं आपण चांगल्या प्रकारचा हा इतिहास घडवण्याचं काम कसं करता येईल आणि ते म्हणवण्याचं काम कसं करता येईल आपण निश्चितपणे सांगतो.
तर आज आपण इथे बॅरिस्टर ए.टी. पाटील साहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी म्हणून जमलेलो आहोत. आज त्यांची 101वी जयंती आहे आणि मी म्हणेन की मी भाग्यवान आहे की याचं आयोजन करण्याची मला संधी मिळाली आणि त्याचबरोबरीने आपल्या सगळी जे मंडळी इथे जमलेल्या आहात ह्या कार्यक्रमामध्ये त्यांनी जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार आहेत. आज मला वाटतं या कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे आणि मी समजू शकतो जेवणाची वेळ झालेली आहे, तर मी फार काही वेळ घेणार नाही. मी 2च मिनिटात माझं मनोगत जे आहे ते व्यक्त करेन, कारण अजून अध्यक्षीय भाषण बाकी आहे. तर मी माझ्या आयुष्यामध्ये अतिशय लहान वयामध्ये नेता म्हणून, म्हणजे त्यावेळेला आपल्याला आमदार खासदार ह्या गोष्टी काही समजत नसतात, पण नेता म्हणून ज्यांचं नाव सातत्याने ऐकलं, माझ्या कानावरती आलं, तर ते म्हणजे ए.टी. पाटील साहेब हे होते. माझ्या वडिलांनी मी लहान असताना सातत्याने उल्लेख केला, पेणमध्ये कुठल्या प्रकारची पार्श्वभूमी होती, कुठली कामं चालत होती, काय ए.टी. पाटील साहेबांद्वारे केलं जात होतं, त्याचे अनेक अनुभव, कथा, गोष्टी त्यांनी मला सांगितलेल्या आहेत लहान असताना. लहान वयामध्ये बऱ्याच वेळेला अशाच गोष्टी आपल्यासाठी आदर्श बनतात आणि किंबहुना त्याचाच काहीसा परिणाम म्हणून मी जेव्हा आज माझ्या आयुष्याकडे वळून पाहतो तेव्हा मला लक्षात येतं, नुकताच मी जेव्हा त्यांच्या विषयी विस्तृतपणे वाचलं तेव्हा लक्षात आलं की माझ्या आयुष्याला बऱ्यापैकी आकार त्यांच्या विचारांमुळेच मिळालेला आहे. कारण जे काही शिक्षणामध्ये पुढे जाऊन लंडनला जाऊन उच्च शिक्षण घ्यावं ह्या विचार मुळात कुठून आला तर तो त्याचे जे प्रेरणास्थान आहे ते बॅरिस्टर ए.टी. पाटील साहेबच आहेत. ह्या प्रेरणास्थानातूनच हा विचार आला. मी जेव्हा वाचन केलं तेव्हा मला लक्षात आलं की ते देखील प्रोफेसर होते आणि मी देखील माझ्या अर्ली करिअरमध्ये प्रोफेसर म्हणून एक 3-4 वर्ष काम केलेलं आहे. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आर्किटेक्चरच्या सगळ्या कॉलेजेसमध्ये ज्युरी म्हणून मी जायचो. तिथे फुल टाइम मी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून देखील काम केलं. तर त्या प्रकारच्या अनेक समानता मला माझ्या करिअरमध्ये किंवा माझ्या आयुष्यामध्ये त्यांच्या आयुष्याचा प्रवास जेव्हा मी पाहतो, वाचतो तेव्हा आढळलेला आहे. एकंदरीत हा जो काही म्हणजे एखाद्या व्यक्तीची सावली आपल्यावरती असते आणि त्याच्यामुळे आपलं आयुष्य आकार घेत असतं, तशा प्रकारचा अनुभव मला आज येतोय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.